ओके, तर वेदरिंग ऑफ रॉक आतापर्यंत आपण बघितलं थोडं बहुत. त्याच्यामध्ये आपण फिजिकल वेदरिंग बघितलं, केमिकल बघितलं आणि त्याच्यानंतर बायोलॉजिकल वेदरिंग सुद्धा बघितलेलं आहे. त्याच्यातले वेगवेगळे घटक बघितलं. जास्त करून केमिकल वेदरिंग वरती फोकस करा, त्याच्यामध्ये विचारण्यासारखं खूप आहे, त्याच्यावरती प्रश्न बनू शकतो केमिकल वेदरिंग मध्ये. बाकीच्या थोड्याफार गोष्टी आता आपण बघूया. वेदरिंग ऑफ रॉक, आता जनरली मगाशी जे आपण बघितलं वेदरिंग ऑफ रॉक ते स्टेट बोर्डातल्या नोट्स आहेत. आता हे वेगळ्या कुठल्या तरी पुस्तकातून थोडंफार जो राहिलेला डेटा आहे तो असेल इथे वेदरिंग ऑफ रॉक मध्ये. तो काय काय बघा, जिओलॉजिकल प्रोसेस आहे ती वेदरिंग ऑफ रॉक, हे लक्षात ठेवा. Essential destructive in the nature, essentially destructive in the nature. त्याचं नेचर कसं आहे? डिस्ट्रक्टिव्ह आहे ना, काय करताय, तोडतंय, फोडतंय, त्यामुळे ते डिस्ट्रक्टिव्ह आहे. ओके, त्याच्यानंतर formation of simple compound from the solid rock. Solid rock पासून सिम्पल कंपाऊंड तयार होण्याची प्रोसेस म्हणजे वेदरिंग ऑफ रॉक आहे, हे लक्षात घ्या. ओके, पुढे बघा, rock contain complex minerals weather more easily. ज्याच्यामध्ये कॉम्प्लेक्स कंपाऊंड आहेत त्यांचं वेदरिंग इझिली होतं. ओके, आणि basic igneous rock weather more than acidic. Okay, basic igni basic igneous रॉकचं weathering जास्त होतं, हे एक लक्षात ठेवा. तिसरा पॉइंट आहे इग्नियस आणि metamorphic weather more than sedimentary. Sedimentary rock पेक्षा इग्नियस रॉकचं आणि मेटामॉर्फिक रॉकचं वेदरिंग जास्त होतं, एक लक्षात घ्या. नेक्स्ट पॉइंट आहे सेडिमेंटरी मोर रेजिस्टन्स आहे, आपण हे मगाशी बघितल्याप्रमाणे. चौथा पॉइंट आहे limestone weathers more easily than sandstone. तर हे चार फॅक्च्युअल पॉइंट लक्षात ठेवा, तुम्हाला कंपॅरिझन मध्ये विचारलं जाऊ शकतं. पहिला पॉइंट आहे कॉम्प्लेक्स मिनरल असतील तर वेदरिंग कसं आहे, जास्त आहे. ओके, म्हणजे सिम्पल मिनरल्स असतील तर वेदरिंग कमी आहे. का बरं असं होतं? कॉम्प्लेक्स आणि सिम्पल मध्ये असं काय आहे की ज्याच्यामुळे वेदरिंग जास्त होतंय कॉम्प्लेक्स मध्ये? कॉम्प्लेक्स मध्ये जास्त मिनरल्स असणार आहेत, त्यांच्यात बॉन्ड्स तेवढे जास्त असणार आहेत, त्यामुळे जिथं बॉन्ड आहे त्यांचं वेदरिंग होणं स्वाभाविक पण आहे. जिथं कमीत कमी बॉन्ड आहेत किंवा कमीत कमी मिनरल्स आहेत त्या ठिकाणी वेदरिंग कमी होणार आहे. हे लॉजिकली पण तुमच्या लक्षात आलं पाहिजे. पुढचं बघा, basic igneous rock weather more than acidic. का बरं? आपण मगाशी बघितलं काही बेसिक मधले मिनरल्स आहेत जे स्वतः रिस्पॉन्सिबल आहेत की जे वेदरिंग व्हायला कारणीभूत आहेत. फॉर एक्झाम्पल आपण मगाशी कॅल्शियम बघितलं, बघितलं ना, कार्बोनेट्स बघितले, पाण्यामध्ये कॅल्शियम कार्बोनेट्स असेल तर वेदरिंग फास्ट होतं. एक उदाहरण तो लक्षात ठेवा. त्यामुळं बेसिक इग्नियस रॉकचं वेदरिंग जास्त, हा दुसरा मुद्दा लक्षात आला. तिसरा, इग्नियस आणि मेटामॉर्फिक वेदर ह्यांचं जास्त वेदर होतं कुणापेक्षा? सेडिमेंटरी. सेडिमेंटरी रॉक रेजिस्टन्स करतं, का बरं?
एक लक्षात तर फॅक्ट आपल्या लक्षात येऊ शकतं, सेडिमेंटरी रॉक मध्ये ऑर्गॅनिक मॅटर कमी असतात. तुम्ही भूगोलचा अभ्यास करताना पाहिलं असेल, ऑर्गॅनिक मॅटरचं प्रमाण दुसरीकडे जास्त असणार आहे. सेडिमेंटरी, हा सॉरी सॉरी सेडिमेंटरी मध्ये जास्त असते. ओके, आणि इग्नियस आणि मेटामॉर्फिक मध्ये इनऑर्गॅनिक घटक जास्त असणार आहेत. ओके, त्यामुळे तिथे केमिकल रिॲक्शन जास्त असण्याची शक्यता कुठं आहे? इग्नियस आणि मेटामॉर्फिक मध्ये कम्पॅरेटिव्हली सेडिमेंटरी मध्ये कमी असणार आहे. ओके, त्यामुळे तिथे काय म्हणतात त्याला आपलं वेदरिंग जास्त असणार आहे. आणि शेवटचा राहिला लाईमस्टोन आणि सँडस्टोनचं फरक. परत लाईमस्टोनचं जे आपण डिस्कशन बेसिक मध्ये केलं तेच लाईमस्टोनला मी लावू शकतो का? कॅल्शियमचं प्रमाण जास्त आहे, मग तिथं परत रिॲक्शन जास्त होऊ शकतं, तिथं होऊ शकतं. हे चारही स्टेटमेंट लक्षात ठेवा. जर तुम्हाला विचारलं तर कुणाचं वेदरिंग जास्त आहे, कुणाचं का कमी आहे, हे तुमच्या लक्षात राहील. आता हा लेफ्ट साईडचा मुद्दा जो आहे तो एक प्रकार आहे फक्त, तो प्रकार आपण वरती डिस्कस केला तो सोडून द्या. डायरेक्टली खाली फिजिकल वेदरिंगच्या इथे या. फिजिकल वेदरिंग मध्ये आपण जे पॉइंट्स बघितले तेच पॉइंट्स आहेत, पण वेगळं नावं दिलेले आहेत बघा. वरती आहे हीट आणि कोल्ड, हे आपण वरती कुठं बघितलं? टेम्परेचर मध्ये बघितलं. ओके, कॉन्ट्रॅक्शन आणि एक्सपान्शनचं सेम मुद्दा आहे. तुम्हाला टेम्परेचर देतील किंवा हीट कोल्ड देतील, एकच आहे फिजिकल वेदरिंग मध्ये. पुढे फ्रीजिंग आणि थॉविंग, ही सुद्धा सेमच प्रोसेस आहे, फ्रीज करणं किंवा थॉविंग करणं. त्याच्यानंतर पुढे ग्लासियरच्या बाबतीतल्या थोड्याफार आता इन्फॉर्मेशन आपण इथे बघूया. एक बघा, मगाशी आपण जे बघितलं होतं, when the water freezes its volume increases by the nine percent, हा एक फॅक्च्युअल डेटा तुम्हाला तुम्ही पाहिला होता. पुढे and the force exerted is दीडशे टन पर फूटचा पर फूट स्क्वेअर. जर पाण्याचं रूपांतर बर्फात झालं किंवा दोन खडकांच्या मध्ये पाणी आहे समजा, आणि तिथं जर ते बर्फात रूपांतरित झाल्यामुळं तो किती फोर्स एक्झर्ट करतोय? एका फूट स्क्वेअर मागे दीडशे टन इतका फोर्स तो एक्झर्ट करतोय, त्याच्यामुळे त्याचं फिजिकल डिसइंटिग्रेशन होणार आहे. आता अजून एक फॅक्च्युअल डेटा तुम्हाला लक्षात आला ते लक्षात घ्या. ओके, आणि खाली बघा, एक टन म्हणजे किती दिले त्यांनी? एक हजार सोळा केजी. आणि वन टन वरचं टी ओ एन आहे, खालचं T O double N E, ते म्हणजे एक हजार केजी. वरचं एक हजार सोळा आणि एक हजार केजी. हे का लिहिलंय? एकदा असा प्रश्न येऊन गेला होता की एक लिटर मध्ये काहीतरी किती मेट्रिक टन किती मेट्रिक क्यूब असतं, असं एकदा भूगोलाला तुम्हाला प्रश्न, कृषीमध्ये प्रश्न विचारून गेला आहे. ओके, तो फॅक्च्युअल डेटा तुमच्या ह्याच्यामध्ये होता कात्यांमध्ये, त्यामुळे हा सुद्धा विचारला जाऊ शकतो, तर ते लक्षात ठेवा. एक टन आणि वन टन मधला फरक आहे, स्पेलिंग नुसार लक्षात ठेवा किती आहे ते. ओके, वरचं जे आहे ते ब्रिटिश सिस्टीम आहे आणि वन टन आहे ते मेट्रिक सिस्टीम आहे, त्याचं कन्व्हर्जन तुमच्या लक्षात असलं पाहिजे. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा बघा, ग्लासियरच्या खाली ice has a greater grinding power. आईसची grinding power जास्त आहे. ओके, तुम्ही भूरूपशास्त्राचा अभ्यास करताना ग्लासियरचा अभ्यास करताना त्याच्यामध्ये हा पॉईंट तुम्हाला तिथे येतोच. पुढे ग्लासियर किती कडून किती फोर्स एक्झर्ट केला जातो तो बघा, चाळीस एल बी, एल बी म्हणजे Pound, okay, per inch square. Okay, एका इंचच्या स्क्वेअर मागे चाळीस एल बी इतका फोर्स एक्झर्ट केला जातो. कधी? शंभर फीट थिकनेस वाला बर्फ असेल तर, किंवा ती नदी फ्लो होत असते हिमनदी, तिचा जर थिकनेस शंभर फीट असेल तर ती एका इंचा मागे चाळीस एल बी इतका फोर्स एक्झर्ट करते. हा एक फॅक्च्युअल डेटा तुमचा इथं लक्षात असला पाहिजे. ते दोन तीन फॅक्च्युअल डेटा तेवढं फक्त लक्षात ठेवा. ओके, त्याच्यानंतर पुढचा आहे इरोजन बाय स्ट्रीम, म्हणजे फ्लो नुसार, पाण्याचा फ्लो नुसारचा. हे पण आपण बघितलंय. Transporting power of the moving water varies as sixth power of its velocity. व्हेलॉसिटीच्या सहाव्या पॉवर बरोबर ती व्हॅरी होतं. हा एक फॅक्च्युअल डेटा तुम्हाला लक्षात घ्यायचा आहे. पाचवा पॉईंट आहे आपला वेव्स, आणि त्याचा पुढचा पॉईंट आहे विंड. ओके, हे सगळे फिजिकल वेदरिंगचे सोर्सनुसार फक्त नाव बदलतात, इन्फॉर्मेशन ऑलमोस्ट सेम आहे. जो काय फॅक्च्युअल डेटा आहे तेवढा लक्षात ठेवा फक्त. नेक्स्ट एक तिथे कॉन्सेप्ट आहे ती स्केलेटल सॉइल नावाची. ती काय आहे बघा, soil evolved mainly as a result of the physical weathering is called as a skeletal soil. ज्या सॉइलमध्ये फक्त फिजिकल वेदरिंग झालंय किंवा मोस्ट ऑफ प्रमाणामध्ये फिजिकल वेदरिंग झालंय, त्याच्यापासून बनलेली जी सॉइल आहे त्याला आपण काय म्हणतो? Skeletal soil. नावावरूनच कळतं, फिजिकल वेदरिंग झालंय, केमिकल वेदरिंग नसल्यामुळे त्याच्यामध्ये मिनरल्स कमी असणार आहेत. ओके, फक्त हाडांच्या सापळ्याप्रमाणे ही माती असणार आहे, त्यामुळे आपण त्याला स्केलेटल. आता तो विचारताना काय करेल की फिजिकलच्या ऐवजी केमिकल टाकले. जी अशी सॉइल जी केमिकल वेदरिंगमुळे बनली आहे त्याला आपण स्केलेटल सॉइल म्हणलं पाहिजे असं स्टेटमेंट दिलं तर ते चुकीचं स्टेटमेंट आहे. फिजिकल वेदरिंग लक्षात ठेवा. फॉर एक्झाम्पल बघा, soil in the early state of the development. सुरुवातीच्या स्टेटमध्ये काय असणार आहे? खडकापासून सॉइल तयार होत असताना पहिली फेज असणार आहे डिसइंटिग्रेशन, फिजिकल डिसइंटिग्रेशन, त्यामुळे पहिल्या स्टेज मधली माती. पुढे डेझर्ट सॉइल, डेझर्ट सॉइल मध्ये ती स्केलेटल सॉइल काय असते? तिथं केमिकल रिॲक्शन कमी होते, कारण काय? पाणी कमी आहे. ओके, पाणी सगळ्यात जास्त महत्वाचं एजंट आपण वरती बघितलं, त्यामुळे ती स्केलेटल सॉइल आहे. पुढे सॉइल ऑफ आर्किटिक आणि अल्पाइन रिजन मध्ये सुद्धा तिथे सुद्धा बर्फ आहे किंवा पाण्याचा फॅक्टर तिथे कमी आहे, त्याच्यामुळे सुद्धा हे तिन्ही पॉईंट लक्षात ठेवा. सुरुवातीच्या स्टेज मधली सॉइल, डेझर्ट मधली सॉइल, आर्किटिक आणि अल्पाइन रिजन मधली सॉइल, या तिन्ही ठिकाणच्या सॉइलला आपण स्केलेटल सॉइल म्हणतो. ओके, पुढे only mainly physical weathering soil, हा एक लक्षात ठेवा पॉईंट. पुढे चला, आता फिजिकल वेदरिंग सोडून पुढे जायचं आपल्याला केमिकल वेदरिंग कडे. याच्यामध्ये दोन फेजेस इन्व्हॉल्व आहेत. एक आहे disappearance of the certain minerals, जे काही मिनरल्स आधी त्या खडकात आहेत ते डिसअपिअर होणं आणि formation of the secondary products तयार होणं, कॉम्बिनेशन होऊन परत वेगळे मिनरल्स तयार होणार आहेत. हे दोन पॉईंट्स लक्षात घ्या. नेक्स्ट पॉईंट बघा, chemical weathering is the minimum under. Chemical weathering कुठं कुठं कमी असतं, मिनिमम असतं. एक आहे desert due to absence of water, हे वरती बघितलं आपण. तसंच आर्कटिक आणि अल्पाइन रिजन मध्ये का? Due to low temperature. Chemical रिॲक्शनसाठी temperature महत्वाचं आहे, हे आपण केमिस्ट्रीमध्ये वाचतो, त्यामुळं हे दोन कारण लक्षात घ्या. ओके, नेक्स्ट जाऊया आपण.
सॉइल बनण्याची प्रोसेस डिटेलमध्ये आपण पुढे बघणारच आहोत, इथं थोडक्यात बघून घेऊया. Mechanical breakdown of the rock. Okay, त्याला आपण मगाशी बघितलं रॉकचं वेदरिंग होऊन काय बनलं होतं, रेगोलिथ. रेगोलिथ वरती सॉइल फॉर्मिंग प्रोसेस ऍक्ट होते आणि मग सॉइल बनते. ओके, पहिल्यांदा मेकॅनिकल ब्रेकडाऊन नंतर जे आपल्याला मिळतं रेगोलिथ, त्याला आपण म्हणतो वेदरिंग. वेदरिंग लक्षात घ्या. त्याच्यानंतरची पुढची प्रोसेस आहे chemical changes in the breakdown material. म्हणजे वरचं मेकॅनिकल ब्रेकडाऊन काय आहे, फिजिकल वेदरिंग त्याच्यामध्ये जास्त असणार आहे. ओके, आणि त्याच्या पुढे.